जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नुकताच संजय राऊत यांनी अत्यंत मोठा गौप्यस्फोट केला. एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्याकडे मुख्यमंत्री होण्याची इच्छा बोलून दाखवली, मात्र शहा यांनी एकनाथ शिंदे यांची मागणी फेटाळून लावली आहे. हेच नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तक्रार एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्याकडे केली आहे. सरकारमध्ये माझी प्रतिष्ठा राहिली नसल्याचंही एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. शिंदेंची शिवसेना भाजपमध्ये विलीन करण्याचा प्रस्ताव अमित शहा यांनी दिला असल्याचा दावा संजय राऊत यांनी केलाय. गेल्या काही दिवसांपासून महायुतीमध्ये वाद वाढताना दिसतोय. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना घेतलेले निर्णय हे रद्द करताना देवेंद्र फडणवीस हे दिसत आहेत. यामुळेच एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची चर्चा आहे. खरोखरच शिवसेना शिंदे गट भाजपात विलीन होणार का, हा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. मुळात म्हणजे महायुतीचं सरकार आल्यानंतर एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्री व्हायचं होतं, मात्र भाजपने फडणवीसांना मुख्यमंत्रीपद दिलं तेव्हापासून शिंदे हे नाराज असल्यानं सांगितलं जात आहे. अजूनही महायुतीमधील रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा हा सुटलेला नाहीये. आता तर थेट एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांचीच तक्रार ही अमित शहा यांच्याकडे केली आहे असा दावा होतो आहे.
हा खरा संवाद आहे, लक्षात घ्या. पहाटे 4 वाजता एक अस्वस्थ आत्मा, राजकारणातला एक अस्वस्थ आत्मा पहाटे 4 वाजता त्याच्या पक्षाच्या प्रमुखांना भेटतात, म्हणजे अमित शहाना भेटतात. अस्वस्थ आत्मा पहाटे 4 वाजता भेटतो तेव्हा तो काय सांगेल? तो पहिली तक्रार देवेंद्र फडणवीस यांची करेल. ते तुम्ही मान्य केला पाहिजे की मला कसा त्रास होतोय, माझी कशी कोंडी केली जाते, माझे कसे अधिकार काढून घेतले जात आहेत, माझ्या बरोबरच्या मंत्र्यांच्या कशा चौकशा लावलेल्या आहेत, माझ्या बरोबरच्या आमदारांचा कसा निधी रोखलाय, याच्यावर चर्चा झाली. आणि ते असं म्हणतायत तिथे की तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही आलो, आता आम्ही काय करायचं, मला मुख्यमंत्री करा.
नाही, त्यातलं एक विधान असं आहे की अमित शहा शिंदेना असं म्हणतायत की आप बीजेपी में मर्ज हो जाओ, आपका क्लेम सीएम पद पर तब रहेगा.
असं झालं नाही याचा इन्कार करावा वीर सावरकरांची शपथ घेऊन.
मी दुसरं कोणाची सांगणार नाही बरं का. ही चर्चा झाली नाही अशा प्रकारे, हे त्यांनी सांगावं ना.
नाही, पण राऊत साहेब, अमित शहा आणि शिंदे यांच्यातला हा संवाद आहे तो उघड कसा होतो?
बघा, बऱ्याच गोष्टी उघड होत असतात. जसं झेलेन्स्की आणि ट्रम्प मधला संवाद उघड झाला, तसा येतो ना.
तो प्रसार माध्यमांसमोर जातो.
ज्या गोष्टी बाहेर आणायच्या असतात ते मोठे राजकारणी आपोआप बाहेर आणतात, नक्कीच आणतात. या देशामध्ये असं होत आहे, जगभरात असं होत असतं. याच्यापेक्षा वेगळा संवाद दोघात होऊ शकतो का? होऊ शकत नाही. आणि तो संवाद झाला आणि हा संवाद झालाय देवेंद्र साहेबांनाही माहिती आहे.
राऊत साहेब, त्यांनीच सांगितलं का?
नाही, नाही, मी असं म्हणतोय का की त्यांनाही माहित आहे की नक्की दोघांमधला संवाद काय आहे.
सोर्स असू शकतो, सोर्स होता का?
पहाटे 4 वाजता एक अस्वस्थ आत्मा, अतृप्त आत्मा जेव्हा भेटतो तेव्हा काय संवाद होऊ शकतो?